नाना माई सुखी जोडपं. दोघं छान एकमेकांसोबत सुखी होते. एक मुलगी एक मुलगा. मुलंही वेल सेटल. एकमेकांची खूप छान काळजी घ्यायचे दोघे. येत्या आठवड्यात नाना माईच्या लग्नाची पन्नासावी अॅनिव्हर्सरी होती. त्यानिमित्ताने घरी पूजा त्यानंतर छोटासा रिसेप्शन सारखा प्रोग्रॅम अरेंज केला होता. जवळच्या नातलगांना बोलावलं होतं. नाना माईचा मुलगा सतीश, मुलगी सायली हे येणार होते घरी. सतीश नोकरीनिमित्त परगावी राहत होता. सायली परदेशात राहत होती. सतीश बऱ्याच वेळा नाना माईंना बोलवत असे की आमच्याकडे राहायला या. पण होतंय तोपर्यंत करू आम्ही असं सुरू होतं नाना माईचं. आणि हे वडिलोपार्जित घर त्यांना खूप प्रिय होतं. बरेच वर्ष इथे राहिल्यामुळे कुठे जावंसं वाटत नव्हतं. मित्र मैत्रिणींचा ग्रुप होता त्यांचा इकडे. खूप छान वेळ जात होता त्यांच्या इकडे. तसं वर्षात एका दोनदा ते मुलाकडे जात असत. दोन वर्षांपूर्वी परदेशात पण ट्रिप झाली त्यांची. एकंदरीत सगळं चांगलंच चाललेलं होतं. जसा कार्यक्रम जवळ येत होता नाना माईचा उत्साह वाढत चालला होता. सकाळी माई उठल्या. नाना जागेवर नव्हते. कुठे गेले हे? सकाळी बघते तर नाना चहा ठेवत होते. अहो मला का नाही उठवलंत? माई पड गं जरा, तू ही दमतेस आता हल्ली. नाना चहा घेऊन दोघं बाहेर ओसरीत येऊन बसले. समोरच काका वॉकला जात होते. कुठपर्यंत आली प्रोग्रॅमची तयारी? काका सुरू आहे नाना. दूधवाला भैय्या आला. त्याने अर्धा लिटर दूध दिलं. पुढच्या आठवड्यात दोन लिटर दूध हवं आहे. पनीर वगैरे ही लागेल. माई हो माई, लक्षात आहे माझ्या. भैय्या आटपा हो तुम्ही आंघोळ करून घ्या आणि टेलर कडे जाऊन या. कपडे लवकर तयार कर म्हणा. आणि माझी साडी पिकोफॉल झाली का ते बघा. माई नाना आवरून आले. अजून काही आणायचं आहे का? नाना नाही. तुम्ही या लवकर. येताना बाजूच्या माळ्याला आपलं गार्डन साफ करायला सांगा. तो घरचं जाळं काढेल का तेही विचारा. माई कामाला अगदी उत्साह आला होता. मुलीचा फोन आला. तिकडे परदेशात रात्र होती. तीच तिचं आवरलं होतं सगळं. झाली का गं तयारी? उद्या निघताय ना तुम्ही? माई हो, उद्या निघतोय. दोन दिवसात लंडनहून. नंतर सासरी एक दिवस. मग येऊ कार्यक्रमाला. सायली नीट ये गं. खूप सामान आणू नको. परीकडे लक्ष दे. माई हो आई, किती काळजी करणार. नीट येऊ आम्ही. समाधानाने माईने फोन ठेवून दिला. नाना सामान घेऊन आले. कधी देणार ते तुमचा कुर्ता आणि माझी साडी? माई उद्या बोलले ते. नाना तुम्ही दम दिला ना त्यांना? माई हो. हसत नाना आत गेले. दुपारी जेवण झालं. अजून फुलवाला का आला नाही? तो डेकोरेशनसाठी घर बघायला येणार होता ना? माई हो येईल गं तो. किती तुझी घाई प्रत्येक कामाची. जरा विश्रांती घे. नाहीतर आधी खूप दमशील आणि कार्यक्रमाच्या वेळी थकलेली वाटेल तुला. आणि एक दुसरे काम नाही झालं तरी चालण्यासारखं आहे. एवढं टेन्शन घेऊ नकोस. नाना. नानांचे हे बरोबर आहे. माई दर वेळी उगीच दमत राहतात. त्यांना प्रत्येक काम परफेक्ट लागते आणि आता या वेळी दोघे मुले येत आहेत त्यामुळे तर काय करू आणि काय नको असं झालं आहे त्यांना. आशा रोज येते कामाला. तिची मदत घेऊन फराळाचे डबे भरून ठेवले आहेत. आधीच पुढच्या आठवड्याचा सगळा मेनू ठरवून ठेवला आहे. काय करायचं काय नाही ते सगळं आधीच ठरलं आहे. सुट्टी घ्यायची नाही असाही दम आशाला मिळाला आहे. दोन तीन दिवस धावपळीतच गेले. हे आले नाही, ते आले नाही, हे नीट ठेवा, ते नीट ठेवा, साफसफाई असं सगळं करून होत कार्यक्रमाला अगदी दोनच दिवस बाकी होते. उद्या सायली येणार होती. आज सतीश येणार होता. सतीश, सूनबाई प्रिया आणि त्याचा मुलगा शुभम येणार होते. आशाने स्वयंपाक करून ठेवला होता. सतीशला काय काय आवडतं ती त्याची आवड डोळ्यासमोर ठेवून माईने आशाला सगळ्या सूचना दिल्या होत्या. उद्या त्या सायलीचा आवडता स्वयंपाक करणार होत्या. नानांची आज सकाळपासून गडबड चाललेली होती. दोन तीन वेळाच त्यांनी पुढच्या खोलीत आवरली होती. नर्व्हस झाले होते ते. सकाळचा चहा नाश्ताही नीट घेतला नव्हता त्यांनी. कितीतरी वेळा माईने सांगितलं की अहो जरा गडबड कमी करा, ते त्यांच्या वेळेतच येणार आहेत. पण नानांना दम नव्हता. तीन चार वेळा तरी ते गेटजवळ जाऊन वापस आले होते. आणि गेट जवळ गाडी थांबली. शुभम पळत आला. आल्या आल्या आजी आजोबांना भेटला. त्यांच्यासाठी येताना फुलांचा गुच्छ आणला होता. तो दिला. पाया पडला. किती समजूतदार झाला नाही? सतीश आणि प्रिया गाडीतून बॅग काढत होते. नाना मदतीला धावले. बॅग आत घेतल्या. सतीश येऊन आईंना भेटला. नाना सुनबाईंना घेऊन आत आले. दोघांना भेटले सतीश, प्रिया. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. तशी त्यांची नेहमी भेट होत होती. पण यावेळचा प्रोग्राम वेगळा होता. आशाने सगळ्यांचा चहा ठेवला. सतीश आणि प्रिया आवरायला रूममध्ये गेले. दहा मिनिटांनी ते बाहेर येऊन बसले. प्रिया चहा द्यायला उठली तसं माईंनी तिला बसवलं. या सुट्टीत काहीही काम करायचं नाही. मी ही करणार नाही. हे चार पाच दिवस आपण खूप एन्जॉय करायचे आहेत. खूप गप्पा करायच्या आहेत. माई. आली का सायली? नाना, सतीश हो, तिच्या सासरी आहे ती. उद्या येणार आहे इकडे. नाना परवाची झाली का सगळी तयारी? सतीश हो, घरगुतीच कार्यक्रम आहे. फार मोठा नाही. फक्त आपल्या सगळ्यांना मस्त एकत्र राहायचं आहे आणि खूप एन्जॉय करायचा आहे. माई जेवणासाठी माई ताट घेत येत होत्या. प्रिया ही मदतीला आली. अरे वा, आज सगळं सतीश च्या आवडीचं दिसत आहे. प्रिया आणि तुझ्या आवडीची आहे बघ ही भरलेली भेंडी. माई तुम्हाला लक्षात होतं? माई प्रिया हो मग मी कशी विसरेल तुझी आवड माई. हास्यविनोद करत जेवण झालं. नानांना तर काही सुचतच नव्हतं. शुभम आणि नानांची मस्त जोडी जमली होती. उद्या त्यात परी सुद्धा सामील होणार होती. नाना आता चार पाच दिवस कोणाशी बोलणार नव्हते. फक्त ते आणि नातवंड. अशा वेळी कुणी त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. मजा घेऊ द्यायचे त्यांना.
अशावेळी एकदम लहान होऊन जायचे ते. मुलांसोबत खेळत राहायचे दिवसभर. तो संपूर्ण दिवस गप्पांमध्ये गेला. आशाला स्वयंपाकाला बोलावल्यामुळे विशेष काम नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी माई लवकरच उठल्या. आज सायली येणार होती. तिच्या आवडीचा स्वयंपाक करायचा होता. तिचा आग्रह असायचा की आई भाजी तूच कर. त्यामुळे आज त्या स्वतः भाजी करणार होत्या. सतीशही बहिणीला भेटायला खूप उत्सुक होता. जवळजवळ चार पाच वर्षांनी भाऊ बहीण भेटणार होते. लहानपणी खूप पटायचं त्या दोघांचं. सगळ्यांची आवरायची गडबड होत होती. बाहेर गाडी आलीच. तेवढ्यात सायली, तिचा नवरा परेश, मुलगी परी गाडीतून उतरले. सतीश बाहेर सामान काढायला मदत करत होता. सायली येऊन नानामाईंना भेटली. छोट्याशा परीचे ते लाड करत होते. सायलीने फिरून पूर्ण घर बघितलं. अगदी जशाच्या तसं आहे सगळं. अजिबात बदललं नाही काही. हा तर कोझनेस आहे इथला. घरातल्या प्रत्येक वस्तूत नाना माईंचा चेहरा दिसतो. किती छान वाटतं आहे आणि किती स्वच्छ ठेवलं आहेस घर तू माई. आणि अजूनही आमच्या सगळ्या वस्तू व्यवस्थित जपून ठेवल्या आहेत. माईंना खूप भरून आलं होतं. दोघे मुले, सून जावई, घरी नातवंड. बऱ्याच दिवसांपासून ते असे एकत्र जमायचे स्वप्न बघत होते. ते सतीश आणि सायली भेटले. किती बोलू आणि किती नको असे झाले होते त्यांना. या घराच्या बऱ्याच आठवणी आहेत. दोन आठवणी काढत बसले. त्यांच्या गप्पा ऐकत बाकीचेही रमले. माईंनी वाढायला घेतलं. प्रिया आणि सायलीही मदतीला गेल्या. सगळं सायलीच्या आवडीचं केलेलं. सायलीच्या डोळ्यात पाणी होतं. आज कित्येक दिवसांनी मी आईच्या हातचं खाणार आहे. सायली येऊन माईच्या गळ्यात पडली. परेश कौतुक बघत होता. मुलं येऊन बसले जेवायला. आज मम्मीच्या आवडीचं सगळं जेवण. परीला आश्चर्य वाटत होतं. मम्मी तुला ही भाजी आवडते हे मला माहीतच नव्हतं. आजीला कसं माहिती?
हास्यविनोद करत जेवण झालं. सगळ्यांसाठी आणलेले गिफ्ट दाखवले. आईसाठी भारीतली साडी, नेकलेस सेट, बाबांसाठी घड्याळ, कोट गिफ्ट घेऊन आई-बाबा भारावून गेले. कशाला एवढा खर्च केला? संपूर्ण कार्यक्रमाचंही एवढं बजेट नसेल एवढंच तू गिफ्ट आणलं आहेस. नाना हे गिफ्ट मी एकटीने आणलेलं नाही आहे. ते मी आणि सतीशने मिळून घेतलं आहे अर्धं अर्धं. आणि तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं आहे त्या मानाने हे गिफ्ट काहीच नाही. सायली फुल वाला आला? काल का नाही आला रे? श्याम आज बघून घे किती फुलं लागणार ते आणि उद्या लवकर ये डेकोरेशनला. मी किती वाजता आहे कार्यक्रम? श्याम असं किती वाजता वगैरे काही नाही पण दिवसभर सेलिब्रेशन आहे. माई आज संध्याकाळी करू का डेकोरेशन? श्याम नको, उद्या पहाटे लवकर ये ताजी फुलं घेऊन. आज संध्याकाळी तू आजची फुलं वापरशील. माई या वयातही माईंचा व्यावहारिकपणा वाखाणण्याजोगा होता. सतीश, सायली, नाना हसत होते. त्यांना या गोष्टी पूर्वीपासूनच माहीत होत्या. माईंच्या हुशारीमुळे तर एवढं सगळं टिकून होतं. संसारात काटकसर केली त्यांनी. मुलांना चांगलं शिकवलं. नानांची चांगली साथ दिली. पै पै चा हिशोब असायचा त्यांच्याकडे. एवढं करूनही अडलेल्या नडलेल्या मदत करायच्या माई. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. सकाळपासूनच गडबड चाललेली होती सकाळची. सायली, परेश, सतीश, प्रिया सकाळपासूनच कामाला लागले होते. आज नाना-माईंना काहीही करू द्यायचं नाही असं ठरलं होतं त्यांनी. आशाही लवकर आली कामाला. आज फार मोठा बेत होता स्वयंपाकाचा त्यामुळे तिने मदतीस सोबत आणली होती तिला काय हवं काय नको ते बघायला. माई कुठल्या तर सायली आणि प्रियाने त्यांना दटावून खाली बसवलं. प्रियाने जाऊन सगळं सामान काढून दिलं. जरा वेळाने बाहेर गाडी आली. त्यातून नाश्त्याचं सगळं सामान आलं. आता कशाला बोलावलं नाश्त्याला? आपलं जेवण होतच आलं होतं. माई: असू दे गं माई. सायली सायलीने नाश्ता उतरवून व्यवस्थित एका टेबलावर रचवून ठेवला. दहा मिनिटांतच नाना माईच्या ज्येष्ठ ग्रुपचे सदस्य आले. सगळ्यांनी मोठ्या पेढ्यांचा पुडा आणि फुलांचा गुच्छ आणला होता. त्यांना बघून नाना माईंना खूप आनंद झाला. ग्रुप सदस्यांनी मिळून छान गाणी म्हटली. ओळख करून दिली. सगळ्यांनी हास्यविनोद करत नाश्ता झाला. त्याप्रसंगी एक छोटा केकही नाना माईंनी कापला. खूप मस्त केला. सकाळचा दोन तीन तासांचा वेळ सगळ्या सदस्यांनी निरोप घेतला. लगेच सतीशने आणि परेशने गाद्या टाकल्या. पेटी, तबला सगळे रेडी ठेवलं. एक ग्रुप गायनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. नानांची गाण्याची आवड बघून हा कार्यक्रम ठेवला होता. दुपारचं जेवण होईपर्यंत सुरेख गाण्याचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला फक्त घरचीच मंडळी उपस्थित होती. एक से एक गाणी म्हटली जात होती. विशेष म्हणजे नानांनी ही माईंसाठी एक गाणं म्हटलं. खूप मजा आली. दुपारचा स्वयंपाक झाला. प्रिया आणि सायलीने मिळून ताट केले. नाना माईंना टेबलावर बसवलं. ताटाभोवती सुरेख रांगोळी, उदबत्ती, पंचपक्वान्नांनी ताट सजवलं होतं. हसत खेळत जेवणं झाली. आता काय सरप्राईज आहे? नाना माई विचारत होते. आता काही नाही. आता दोन तास आराम करा. मग संध्याकाळी पाहुणे येतील. सगळ्यांचा आराम झाला. चहा पाणी झालं. संध्याकाळी जेवण बाहेरूनच येणार होतं. चार नंतर पाहुणे यायला सुरुवात झाली. मावशी, काका, काकू, जवळची आत्या सगळे आले. गप्पा गोष्टींना उधाण आलं. माई तर गप्पांमध्ये अगदी बुडून गेली होती. इतक्या वर्षात तिला असं निवांत बसायला मिळालं नाही. कुणी आले की स्वयंपाक पाण्यातच बिझी असायची ती. जरा वेळाने केक कापायला सतीश आणि सायली उठले. बोलायला, आजचा दिवस खूप भाग्याचा आहे. पन्नास वर्षांपूर्वी नाना माई एकमेकांना भेटले. तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या दोघांकडून खूप शिकायला मिळाले. जोडीदाराशी कसं वागावं, एकमेकांची काळजी कशी घ्यावी, कसं घर चालवावं, थोड्या पैशातूनच सगळं नीट कसं करावं, किती बोलू आणि किती नाही असे सतीश आणि सायलीला झालं होतं. नानांनी उठले. त्यांनी बोलायला सुरुवात केली. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवला. ते माईंना जवळ माईंजवळ गेले. तू आहेस म्हणून हे सगळं आहे. सगळे श्रेय तुलाच जातं. माझा संसार बसवला, नीट सांभाळला. काहीही नव्हतं सुरुवातीला आपल्याकडे. तरी कसली तक्रार केली नाही. होत नव्हतं त्यात एकदम नीट संसार केला. तुझे खूप आभार. आणि आज सगळ्यांसमोर मी तुला सांगतो आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. माई एकदमच लाजल्या. सगळे हसायला लागले. दोघांनी मिळून केक कापला. जेवण झाले. आलेले पाहुणे गेले. सगळे बाहेर बसून मस्त गप्पा मारत होते. छान झाला नाही आजचा कार्यक्रम? सगळे झोपायला गेले. नाना खोलीत आले. ते मागे काहीतरी लपवत होते. काय आहे हातात माई? नानांनी उठून माईच्या केसात गजरा मारला. काय हो हे? माई लाजल्या होत्या. माझ्याकडून तुला गिफ्ट. नाना सकाळी तर द्यायचा ना गजरा? खूप छान आहे हो. माई नाही, मला एकांतात द्यायचा होता. मी काही आणलं नाही गिफ्ट तुला. नाना मी हे कुठे आणलं काही? माई बरं झालं नाही आणलं. एक गोष्ट मागू का? नाना हो बोला. माई. माझ्या सोबत असंच कायम राहा. अशीच साथ दे. नाना दोघांच्या डोळ्यात पाणी होतं. एकमेकांची साथ हेच मोठं गिफ्ट आहे हे समजून चुकलेलं होते ते. एकमेकांचा हात हातात घेऊन बराच वेळ ते बसले होते निशब्द होऊन. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तब्येत बरी नसल्यामुळे मला खोकला खूप येत आहे, त्यामुळे स्टोरी वाचायला थोडासा प्रॉब्लेम येत आहे. जर स्टोरी आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोडंफार मागं पुढे झाले असेल तर समजून घ्या. धन्यवाद.